मुंबईत आत्महत्या करण्यासाठी निघालेल्या महिलेला महिला पोलिसांना आपल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर आत्महत्येपासून परावृत्त केलंय. शुक्रवारी सकाळी 7 वाजता वडाळ्याच्या एका बांधकाम सुरू असलेल्या बिल्डिंगवर तब्बल 3 तास हा सगळा ड्रामा सुरू होता. भारती सहस्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. भारती, नेमकं काय घडलं, काय प्रकार आहे सगळा?
विलास, काल वडाळ्याच्या एका अंडर कन्स्ट्रक्शन इमारतीत ही सगळी घटना घडली. 30 वर्षाची एक महिला वकील आहे जिने नंतर सांगितलं की लग्न ठरत नसल्यामुळे, घरचे सुद्धा काळजीत असल्यामुळे तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी ती एका निर्माणाधीन इमारतीच्या 8व्या मजल्यावर पोहोचली. जाताना सिक्युरिटी गार्डला फक्त काही फोटो घ्यायचे आहेत मला त्या जागेचे असं सांगून गेली आणि त्यानंतर मात्र तिने 8व्या मजल्यावरून उडी मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना हे कळल्यानंतर त्यांनी आधी तिला थांबवण्याचा, थोपवण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठल्याही पद्धतीने ती जेव्हा ऐकत नाही हे कळल्यावर शालिनी शर्मा, इन्स्पेक्टर शालिनी शर्मांना पाचारण करण्यात आलं. खरं तर शालिनी शर्मा या चेंबूर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहेत.
बर
मात्र अशा पद्धतीने जर कोणी काही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना परावृत्त करणं या बाबतीत त्याचं स्पेशलायझेशनच आहे आणि त्याचाच प्रत्येक कालच्या घटनेत आला.
बर बर
आधी तर त्यांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, तिला परावृत्त करण्यासाठी सांगण्याचा प्रयत्न केला, तिच्या जवळ जवळ जात त्या तिच्याशी बोलत होत्या आणि शेवटी ती ऐकत नाहीये आणि अगदी उडी घेणार असं दिसल्यावर मात्र त्यांनी तिथे जाऊन तिला गच्च मिठी मारली आणि तिला जिथून ती उडी मारणार होती तिथून तिला मागे खेचलं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी ती सगळी कालची सिच्युएशन हँडल केली शालिनी शर्मा यांची, त्यांचं कौतुक केवळ पोलीस दलातच नाही तर सामान्यांकडनंही केलं जात आहे.
खरंय, नक्कीच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण जी संवेदनशीलता त्यांनी दाखवलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना सलाम.
विलास.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.